नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, ज्या लोकांनी स्वीकार केलाय की ते अपयशी झाले आहेत, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. ज्या लोकांनी खूप प्रयत्न केले परंतु यश मिळाले नाही आणि त्यांनी प्रयत्न बंद केले, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. स्वप्न होते पण ते सत्य झाले नाही कारण ते त्यांना शक्य नव्हते, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना शक्य झाले नाही. या सगळ्यांना स्वामी म्हणतात की हार मानू नका. हार मानण्याआधी माझे ऐका, माझ्या या गोष्टी समजून घ्या. स्वामी म्हणतात, जीवनात आपण खूप लोकांना भेटत असतो. तुम्ही सुद्धा अशा भरपूर लोकांना भेटले असाल ज्यांनी स्वतःला अपयशी मानले आहे, हारलेले मानले आहे. आमच्याकडून हे कधीच होणार नाही असा त्यांचा विचार असतो. या तुम्ही सुद्धा असू शकता. असे लोक असतात जे निराश झालेले असतात. त्यांनी स्वीकार केले आहे की या जीवनात त्यांच्याकडून कोणतेही काम होऊच शकत नाही, ते काही करूच शकत नाही, कोणत्या कामासाठी ते योग्यच नाहीये. परंतु असे नाहीये. या जगात असे काहीच नाहीये जे योग्य नाही आणि ते शक्य नाही. कोणतेही अक्षर असे नाहीये जे कोणत्या मंत्राचा भाग नाहीये. कोणती अशी जडीबुटी नाहीये जी औषध नाहीये. कोणते असे विष नाहीये जे वेळ आल्यावर अमृत बनू शकत नाही. अशाच प्रकारे कोणताही व्यक्ती अयोग्य नसतो. त्या व्यक्तीला अयोग्य बनवतात त्याचे विचार. जर तो विचार करेन की मला हे शक्य नाही, मला हे जमणार नाही, मी हे करू शकत नाही, तर मग स्वतःहून तो अयोग्य ठरतो, तो स्वतःहून हारतो, तो स्वतःहून अयशस्वी होतो. परंतु जर कोणी विचार केला की हे मला शक्य आहे, हे तर मलाच जमेन, हे मी करू शकतो, मग वेळ लागेल पण एक ना एक दिवस ते पूर्ण होईल आणि यश तुम्हाला मिळेल, मग कसे काय तुम्ही अयोग्य बनाल? म्हणून स्वतःला ओळखा, तेव्हा तुम्हाला समजेल की तुमची ताकद काय आहे आणि तुम्ही काय काय करू शकता. तुमच्या अंतर्मनाला जागवा. तुम्ही बघाल की ज्या जगाचा पायाच बनला आहे आशेपासून, त्या जगात निराशा, हताशा आणि हार सारखा भाव अस्तित्वातच नाहीये. माणूस निगेटिव्ह असतो किंवा पॉझिटिव्ह असतो. निगेटिव्ह माणूस नेहमी हारलेला विचार करतो आणि पॉझिटिव्ह माणूस जिंकला नाही तरी कधीतरी जिंकेन असाच विचार करतो. तुम्हीही पॉझिटिव्ह बना आणि बघा मग तुम्ही काय काय करू शकता. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.